CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झेंड्याच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी. मौजे खापरखेडा घुले, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी कित्येक वर्षापासून विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झेंडा असलेल्या जागेवरती गावातील एका व्यक्तीने आपल्या शौचालयाचे आउटलेट काढून पाणी काढले आहे. सदर जागेवर काही झाडे लावून केर कचरा, लाकूड फाटे टाकून अतिक्रमण करून जागा बळकवण्याचा प्रयत्न केला आहे, असे एका निवेदनाद्वारे सुनील गोपाल मस्के, राहणार खापरखेडा घुले यांनी लेखी तक्रार मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे केली आहे. गट विकास अधिकारी लोणार, तहसीलदार लोणार आणि ग्रामपंचायत खापरखेड घुले यांना सुद्धा अशी तक्रार केली आहे. परंतु स्थानिक सरपंच, ग्रामसेवक याविषयी अनास्था दाखवत असल्याने दिनांक 2 सप्टेंबर 2024 वार सोमवारपासून झेंड्याच्या जागेवर खापरखेड घुले येथे बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही असा निर्णय उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. परंतु स्थानिक सरपंच, सचिव, पाच पंच यांनी केलेल्या स्थळ निरीक्षणानुसार सदर जागा ही गाव नमुना 8 सह भीमराव दगडू पंडागळे यांच्या व पंचफुला भीमराव पंडागळे यांच्या नावाने असल्याचं दिसून आले आहे. सदर जागेत लावलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा निळा झेंडा हा मालकीच्या जागेत असल्याचे सुद्धा निदर्शनास आले आहे. ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निळ्या झेंड्याच्या गाव नमुना 8 नुसार मालकीची असल्यामुळे आमच्याकडे सदर जागेचे सर्व कागदपत्र पुरावे आहेत, असा दावा करून सदरबहू तक्रारदाराने सभा मंडपाची सुद्धा मागणी केली आहे. परंतु गाव नमुना 8 नुसार दाखवलेल्या जागेचं चतुर्सीमा नसल्यामुळे वरिष्ठांकडे प्रस्ताव पाठवता येत नाही, असं ग्रामपंचायत सचिवांचे म्हणणे आहे. वृत्तप्रतिनिधी यांनी दोन्ही बाजू तपासल्या असता मोठा पेच प्रसंग या ठिकाणी दिसून येत आहे. यातून शासकीय अधिकारी आणि गावकरी कसा उपोषणकर्त्यांना न्याय देतात ही देखील तारेवरची कसरत आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्व भाई नागवंशी संगपाल पनाड यांनी उपोषण मंडपास भेट देऊन चर्चा केली. बेमुदत आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
नाही, येणार आहे ना वापस, पण मग आपल्याला वेळ लय लागला म्हणून म्हटलं त्यांच्याजवळ घेऊन गेले की झोपले. 80 जास्त द्यायला 15 मिनिटात
मिनिटं त्याच्यावर
लागत नाही तुम्हाला करून जाईल.
1:40.